अशी एखादा कॉल आठवतोय का की ज्याच्या याच्यामध्ये की आपल्याला काहीतरी करायचंय पण आपण करू शकलो नाही, असं काही?
हो. प्रामाणिकपणे सांगतो की असा एक पण कॉल नाही, कारण माझ्याकडे खूप वेगवेगळे इंटरव्हेन्शन मॉडेल्स आहेत आणि त्यांचे प्रश्न समजतात. सगळ्यांना सगळं देऊनच प्रश्न सुटत नाही. कधी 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 फक्त बोलून, त्यांना फक्त आधार देऊन. आणि कित्येक शेतकरी स्वतः म्हणतात, दादा आम्हाला काहीच नकोय, आमचं फक्त ऐकून घ्या. शेतकरी स्वतः सांगतो, दादा पैसे नको आहेत, फक्त हे करता येईल का, ही गोष्ट करता येईल का, मला फक्त बियाणं देता का, मला काहीच मदत नको, आत्ता झालं ते झालं नुकसान, पुढं कुठलं पीक घेऊ तेवढं फक्त सांगा, मी करतो माझं माझं नियोजन. त्याच्यामुळे हा हँड होल्डिंग आहे.
हँड होल्डिंगची गरज आहे थोडक्यात.
आणि ते काय कोपम मेकॅनिझम शेतकऱ्याचं स्वतःच तयार आहे, पण ज्यावेळी सातत्यानं त्याच्यावर आघात होत राहतो ना, शेतकरी आत्महत्येच्या दारात कधी उभा राहतो, त्याच्या पाठीमागे 2.5 वर्षाचा प्रवास असतो, तो एका दिवसात उभा नाही राहत.
अगदी गेल्या 3 वर्षाच्या आकडेवारीमध्ये पण आपल्याला लक्षात येत आहे की महाराष्ट्राची आकडेवारी शेतकऱ्यांनी जीवन संपवण्याची ही इतर देशांच्या तुलनेनं जवळजवळ 31.8 आहे. म्हणजे आणि 3 वर्षामध्ये ही आकडेवारी कमी झालेली नाही.
बरोबर.
म्हणजे थोडक्यात असं आहे की दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे, त्यांची ती टेंडन्सी वाढत चाललेली आहे की आता मला हे आयुष्य नकोय किंवा शेतकी जीवन नकोय, ही टेंडन्सी वाढत चाललेली आहे.
ग्रामीण नैराश्य असं आपण त्याला म्हणू शकतो, कारण ग्रामीण अर्थकारण सगळं संपलेलं आहे आणि ग्रामीण अर्थकारणाचा कणा जो शेती आहे त्याचा भाव पडलाय. कधी कधी ह्या सगळ्या नैसर्गिक संकटामध्ये तो अडकला जातो, कधी पॉलिसीमध्येच अडकला जातो. आणि आत्ता जे पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन ज्या पद्धतीनं पाहिजे ग्राउंडला, ते सगळं संपत आलंय. जिल्हा परिषदच्या अजून आपल्याकडे निवडणुका झालेल्या नाही 2.5-3 वर्ष. म्हणजे निवडणुका होणं किंवा पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन काय असणं महत्वाचं काय असतं की ज्यावेळी कोणी त्यांचा प्रश्न सुटतच नसतात, सगळेच कधीच सुटत नसतात, फक्त आपले प्रश्न कुठेतरी मांडले जातात, ह्याच्यात हजारो शेतकरी कुठेतरी जगतात की आपला कोणतरी आशेवर.
आशेवर जगतात, सगळ्यात महत्वाचं.
आणि हे पूर्ण ना भारत देश, पूर्ण जग फक्त आशेवरच जगतो. प्रत्येक शेतकरी आज ह्या आशेवरच आहे की उद्या चांगलं होईल, उद्या काहीतरी बदलेल. मग ती मुलांच्या निमित्तानं, कधी परिस्थितीच्या निमित्तानं, कधी सरकारच्या माध्यमातून, कधी शिवार म्हणून.